मध्ये आज आपण इंदिरा गांधी पुतळ्याचं नेमकं काय?
आज रोजी सकाळी माहिती मिळाली की अ, पूरपीडित कॉलनी या ठिकाणी कॉर्नरवर असलेल्या इंदिरा गांधी यांच्या पुतळ्याचे कोणीतरी अज्ञात इसमाने नुकसान करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तात्काळ पोलीस स्टाफ घटनास्थळी आले, स्थानिक नगरसेवक घटनास्थळी आले आणि पुतळा अ, व्यवस्थित अ, जागेवर ठेवण्यात आलेला आहे. अ, तपासाचे अ, माहिती घेण्याचा प्रयत्न केला असता एका इसमाचं नाव निष्पन्न होत आहे आणि अ, तात्काळ दुरुस्ती करून पुतळा आहे त्या जागेवर व्यवस्थित बसवण्याचा प्रयत्न करीत आहे आणि स घटनास्थळी शांतता आहे. त्या सदरबाबत गुन्हा दाखल करून ज्या आरोपीने हे दुष्कृत्य केलेलं आहे त्याला तात्काळ अटक करण्याची तजवीज ठेवलेली आहे. सदर घटनास्थळी शांतता आहे, कोणी अफवावरती विश्वास ठेवू नये. अ, सदर घटनास्थळी स्थानिक लोक आणि स्थानिक प्रतिनिधी यांच्या मदतीने अ, पुतळा अ, सुस्थितीत प- पूर्वस्थितीत अ, करण्याचा प्रयत्न करीत आहे.
तुला ते ओ यार इकडे
हो हो एक मिनिट, एक मिनिट.
हात देखना.
आता कोणी वाली दाळच नाही.
जब तक सूरज चांद रहेगा, इंदिरा तेरा नाम रहेगा.
दादा, थोडं थोडं तिकून तिकून जा थोडंसं. बस बस.
असं तो वाटते. हा.
पुतळा कुठे आहे?
ठीक आहे, माहिती. त्याला घ्या ना उचलून घेऊ.
हो, एक एक मिनिट, एक मिनिट, थांबा. दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
मग हे गंदगी गंदगी करता तुम्ही लोक.
काही ना काही गेट पाहिजे, काही ना काही तिथं संरक्षण पाहिजे. वर्षातून एक बार निवडणूक आली तेव्हा ते लोक येतात फंदे आले नाही दिसत.
छोड छोड छोड
घ्या आजी, पहिले चौकशी घ्या. हं? आजीलाच घ्या पहिले चौकशीसाठी, मग आजीवर.
नहीं, ये बड़ा
नहीं, इतना बड़ा नहीं, वो बहुत ऊंचा हो जाएगा, सामने गिर जाएगा।
मिस्त्री बुला ले, गाना मटेरियल मैं दे देता तुम्हारे को.
आज अकोट फैल भागामध्ये कोणीतरी माते फिरुनी इंदिरा गांधी यांचा पुतळ्याला हानी पोचवली, त्याला विटंबना करण्याचा प्रयत्न केला. तर हे कोणत्या तरी मातेफिरुनी शांतता भंग व्हावी, दोन लोकांमध्ये जे शांतता आहे तिथे तीळ निर्माण व्हावी या अनु या अनुषंगाने हे प्रकार केलेला आहे. पण आप- इथले नगरसेवक आम्ही आणि पोलीस प्रशासनाने आम्ही मिळून हे सर्व ते शांतता ठेवण्याचं आवाहन केलं लोकांना आणि इथं असं काही आहे नाही आणि पोलीस जो माथेफिरू आहे त्याच्यावर सक्त कारवाई करेल आणि त्याला लवकरात लवकर अटक करून त्याच्यावर कारवाई होईल हे आम्हाला खात्री आहे पोलीस खात्याकडून. आणि त्यांना आणि नागरिकांनी सर्वांनी आम्ही शांतता ठेवून हे प्रकरण निपटून आहे.